Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी मी उन्हामध्ये केस वाळवते. आज केस धुतले होते तर थोडेसे केस वाळवते. चहा वगैरे झाला आणि आज आत्या भाजी करताय, तर म्हटलं चला थोडा वेळ केस वाळू, मग कपडे वगैरे धुते. मस्त थोडा वेळ उन्हात बसते आता. एवढा वेळ गुड्डी दीदीचं बाळ पण उन्हात बसलेलं होतं, मग म्हटलं आपण पण जरा केस वाळवून घेऊ उन्हात. आत्यांनी मस्त इथं वांगा बटाट्याची भाजी केलेली आहे. सगळं काम आवरलंय. दीदी नाही तर बोर होते आता. रोज आमचं काही ना काही चालू असतं, गप्पा वगैरे असं मजाक मस्ती. आज त्या नाही तर लय बोर होते आता. आमच्याकडं पाहुणे आले आज, तर त्यांच्यासाठी आता भजी काढायची, बटाट्याची भजी, कारण ते कांद्याची भजी नाही खात म्हणून बटाट्याची भजी काढायची. मी चालले पूजा करण्यासाठी. गुड्डी दीदीच्या बाळाची बारी आज, तर ती काहीतरी पूजा असती. बारी म्हणजे 12 दिवस झाले बाळाला, तर काहीतरी पूजा आहे, तर ती पूजा करण्यासाठी चालली आता मी. हे बघा इथं पूजा करते त्या. बाळाची मम्मा बाळ झोपलेलं आहे वाटतं. पूजा चालू. अशी पूजा करते सगळे. 12 दगड मांडलेले वाटतं, त्याची पूजा करून. ताईने अशा मनगट्या केलेल्या आहे बाळाला.
ये बाई, थांब थांब, दिसते का?
हा, हातात घालण्यासाठी. आता जेवण वगैरे झालंय. मी आज नानीच्या घरीच होते जेवायला, कारण गुड्डी दीदीच्या बाळाची बारी होती ना, तर तिकडे जेवण होतं मला एकटीला. बाकी संध्याकाळी गुड्डी दीदीच्या घरी म्हणजे त्यांच्या सासरी जेवण आहे वाटतं सगळ्यांना. आणि आज तिथं पूजा असती ना ती बारीची काहीतरी, तर त्याचं मला जेवण होतं. तर चला थोडासा आराम करते आता. यांचं तर चालू आहे काम.
हाय.
दोन दोन हाताने हाय, काय एका हाताचा हाय एका हाताचा बाय. हा खरं बोला, मला कळतं सगळं.
समजे विनोद समजे. स्मार्ट हो गए हो तुम विनोद.
मी स्मार्टच आहे. हे काय
काय करत होती? झालं का बाळाचं बारसं झालं का?
काय नाही. हो, बारसं नाही, काय म्हणताय, बारसंच म्हणताय ना? बारसं म्हणजे नाव ठेवणं ना?
मग 12वीच्या दिवशी बारसं राहतं ना?
मला नाही माहिती.
बारीच्या दिवशीच बारसं राहतं ना?
काय माहिती त्याला.
मम्मीला विचारावं लागेल, पण मला तर तेच वाटतं भाऊ.
हा, असं म्हणता वाटतं, पण आपल्याकडं असं आहे ना, बारसं म्हणजे नाव ठेवणं. मग कदाचित 12व्या दिवशी ठेवीत असतील. दरवाजा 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 आदळलाच शेवटी.
बारसं माहिती आहे मला, बाकीचं नाही माहिती पुढे.
म्हणजे आता कसं झालं ना, प्रोग्राम वेगवेगळे झाले सगळे. बारशाचा वेगळा, बड्डे वेगळा, अन्नप्राशन, म्हणजे काय वेगवेगळे प्रोग्राम झाले. त्याच्यामुळं पहिले कदाचित असं असू शकतं की बारीच्या दिवशी नाव ठेवत असेल त्याला कदाचित बारसं म्हणत असेल, मला पण माहीत नाही. पण आता हे म्हणले म्हणून डोकं लावून बघते थोडंसं.
येस.
ठीक आहे, करा मग तुम्ही काम.
Bye bye.
थोडा वेळ आराम केला, आता मस्त चहा वगैरे घेते. इथं चहा टाकलाय आमच्यासाठी, इथं दादांसाठी कॉफी. चहाच्या आधी पेढे, मग चहा. काय म्हणत होता तुम्ही?
जेवण करा.
भूक लागली, भूक.
मग हे काय चालू आहे?
काहीच नाही खाया. सकाळची कालवून भाकर डबल खाऊशी वाटत नाही.
ती तुम्ही कधी खातच नाही डबल.
तिखट खाण्यामध्ये फक्त भत्ता हा एक ऑप्शन आहे. सगळ्यांमध्ये बेस्ट ऑप्शन मग चहा बिस्किट.
तुम्ही दिला.
मग घ्या खाऊन खाऊ.
मी तुम्हाला विचारलं होतं काय खायचं, तुम्ही ऑप्शन विचारित नाही, म्हणजे जे ऑप्शन आहे ते सांगते. दुःख. आत्या म्हणते वाजली का टाळ? यांची मीटिंग वाजती, आत्या म्हणते टाळ वाजली का तुझी? भजन चालू करा ना तुमचं.
How am I looking guys? आम्ही चाललोय आमच्या
मस्त दिसताय.
भाचीच्या बारशाला चाललोय तिच्या घरी.
हो का?
हो, त्याच्यामुळेच आवरून चाललोय.
दादा आणि तुम्ही चालले, म्हणजे सगळेच चालले, हे दोघं आधी चालले.
आणि गोष्ट काय झाली माहिती का, गणदादाने हा शर्ट माझ्याकडे आणून दिला. 2 मिनिटं हातपाय धुवून येतो म्हणे मी, तोवर ठेवू म्हणे खुर्चीवर. मग मी ट्राय करून बघितला, मला तो फिट पण आला आणि चांगला बी दिसला.
तुम्ही लगेच
मग मी घालून घेतला, गणदादाला दुसरा दिला.
लहान भाऊ असल्याचा फायदा करून घ्या.
तुला हा छान दिसतो पण
दादा आणि हे चालले आता. आत्या ते सगळे चालले गुड्डी दीदीच्या घरी बारीसाठी. त्यांच्या घरी कार्यक्रम आहे, जेवण वगैरे ते सगळं झाल्यानंतर भजन असतं वाटतं. तर आज बाळ 12 दिवसाचं झालं ना, तर जे बाळाचे घरचं म्हणजे मम्मी पप्पाच्या म्हणजे बाळाच्या पप्पांच्या घरी गुड्डी दीदीच्या सासरी कार्यक्रम असतो, असं जेवण वगैरे असं गावातले लोक वगैरे बोलावतात आणि रात्री भजन असतं ते झाल्यानंतर. तर आत्या, दादा आणि स्वप्नील दादा आणि हे चौघंजणं चालले. मी तर नाही चालले, मला जोडी गुड्डी दीदी, नानी आहेच. आणि आता सगळे चालले. मग मी वरती रूमला कुलूप लावायला आले होते, कारण खाली मी एकटीच राहील, नानी त्या राहतील, वरती तर काय आम्ही येणार नाही. मग आता वरती दोन्ही रूमला कुलूप लावून घेते. जेवायला पण मी एकटीच आहे, गेले सगळे कार्यक्रमासाठी. आता मी माझ्यासाठी फक्त मसाले भात केला आहे, बाकी काही खायची इच्छाच नव्हती. आता TV बघत जेवण करते. थोड्या वेळ बाळाकडे जाऊन येते आता. आत्ताच आले हे, तर आम्ही आलो आता वरती झोपायला. भजन चालू होतं ना, तर ते भजन ऐकण्यासाठी थांबले होते. थोडा वेळ भजन ऐकलं आणि आता घरी आले. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.